हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज ना रुद्र स्कूलमधनं जेव्हा घरी आला ना दुपारी, तेव्हा माझ्यावर फार चिडला होता, माझ्याशी बातच नाही करत होता. तर झालं काय सांगते. सध्या ना रुद्रच्या स्कूलमध्ये ना एक्झाम चालू आहे, म्हणून त्याचं स्कूल ना 12:30ला सुटून गेलं. आता रेग्युलर त्याचं स्कूल सुटतं 1:30 वाजेला, पण आज 12:30ला सुटला. आता या गोष्टीबद्दल मलाही काही आयडिया नव्हता, कारण की स्कूलवाल्यांनी ना ग्रुपवर असं काही मेसेज पण नाही पाठवला होता की स्कूल लवकर सुटणार आहे असं. तरी पण मी त्याच्या टीचरला ना मेसेज केला होता की मॅम, स्कूल 1:30ला सुटणार आहे ना, तर त्याच्या टीचरने पण मला हो सांगितलं होतं. म्हणून मी त्याच्या पप्पांना ना 1:30चा टायमिंग दिला होता की तुम्ही रुद्रला स्कूलला 1:30 वाजेला घ्यायला जायचे, पण स्कूल सुटून गेली लवकर 12:30लाच. आता रुद्रचे ना सगळे फ्रेंड्स ना स्कूल बसने घरी जाताना मी याला पर्सनली घ्यायला जातो, म्हणून त्याचे सगळे फ्रेंड्स स्कूल बसने घरी चालले गेले होते आणि हा एकटा तिथं बसत राहिला होता. मग पण एवढं बरं आहे की त्याचं ना आमचे नंबर्स वगैरे पाठ आहे ना, तर त्याने कॉल करून घ्यायला बोलून घेतलं. पण घरी आल्यावर ना मला फार बोलत होता की मी तिथं एकटा बसला, माझे सगळे फ्रेंड्स चालले गेले, तू पप्पांना घ्यायला का नाही पाठवलं, असं तसं. खैर सोडा. म्हणून मी त्याला खुश करण्यासाठी ना संध्याकाळी त्याचं फेवरेट खमण बनवलं होतं, जे की त्याला फार आवडतं, प्रचंड मनापासून खातो, म्हणून त्याच्यासाठी एक खमण बनवलं होतं. जर तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा. बाय.